कॅम्प येथील कॅन्टोन्मेंट बोर्ड मराठी प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कॅन्टोन्मेंटच्या सीईओ दिव्या शिवराम, प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक मायाप्पा पाटील होते. यावेळी वर्षभर घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. 100% उपस्थिती, इयत्तानिहाय चांगले गुण मिळवलेल्या यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिके देण्यात आली. तसेच शाळेची आदर्श विद्यार्थिनी रसिका सचिन सुतार हिला सर्व मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
सभी को मेरा हार्दिक नमस्कार. मराठी प्राइमरी स्कूल दिल के बहुत करीब है, क्योंकि बहुत कुछ इन्होंने कोशिश की है पिछले 1.5 साल में. मेरे आंखों के सामने इसका मैंने ग्रोथ देखा है. कई और भाषा सीख सकते हैं. एक भी भाषा ठीक से नहीं आती तो ना यहाँ का ना वहाँ का, ना इंग्लिश बोल पाते हैं ना मराठी बोल पाते हैं. तो मातृभाषा में प्राइमरी एजुकेशन होना बहुत ज़रूरी है. मैं यहाँ के सारे पोषकों को मैं बहुत हार्दिक बधाई देती हूँ कि आपने मराठी मीडियम एजुकेशन चुना है आपके बच्चों के लिए, और वो मराठी अच्छे से सीख पाएंगे तो ज़रूर वो आगे जाके अलग भाषा जो अपने करियर के लिए चाहिए होगा वो भी सीख पाएंगे.
दोन एक वर्षापूर्वी अशी एक बातमी पेपरमध्ये आली होती, रेमंडचा मालक विजयपत सिंगानिया याला त्याच्या मुलानं घराबाहेर काढलं आणि मुंबईच्या रस्त्यावरून रेमंडचा मालक कुणी घर देता का घर असं म्हणत फिरत होता. ज्या रेमंडचा टर्नओव्हर एका दिवसाला कोट्यावधीमध्ये आहे, त्याचा मालक हा मुंबईला कोणी घर देता का घर असं म्हणत भीक मागत फिरतो, ही गोष्ट एका बाजूला. आणि सांगली जिल्ह्यामधील जत तालुक्यामधील सुरेश खाडे हा चांभार आईबाबांच्या पोटी जन्माला आलेला मुलगा शिकतो, मोठा होतो, उद्योगपती होतो, दास ऑफशोर नावाची कंपनी काढतो आणि इतका श्रीमंत झाल्यानंतर ज्या आईनं दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन काम केलं होतं, ज्या बापानं दुसऱ्यांच्या चपला शिवल्या होत्या ह्याची जाणीव ठेवली आणि आईनं ज्या ज्या लोकांच्या शेतामध्ये काम केलं ते सगळं शेत त्यानं खरेदी केलं. ह्याच्यासाठी फक्त की या माझ्या आईच्या घामाचा बिंदू त्यात पडला होता. प्रश्न टाळ्या वाजवायचा नाही आहे. समोरच्या पालकांना माझा एकच प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या समोर बसलेल्या तुमच्या मुलांना विजयपत सिंगानिया, गौतम सिंगानिया यांचं उदाहरण ठेवून त्यांना लहानाचं मोठं करणार की तुमच्या पोरांना सुरेश खाडे जो आईच्या घामाचं मोल जाणतो ते करणार? हाच प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तो प्रश्न सुरुवातीला मी तुमच्या समोर ठेवतो, कारण प्रश्न असा आहे, मुलं आमची ज्ञानी होतात, शहाणी होतात का ते कळत नाही. मुलं आमची ज्ञानी होतात पण आमच्या मुलांना संस्कार आहेत का हे कळत नाही. आणि खरंच सांगतो, जसं मॅडम म्हटल्या मला खूप बरं वाटलं, कारण स्वतः UPSC मधून आलेल्या, कन्नड मातृभाषेतून शिकलेल्या, हिंदी इंग्लिश बोलणाऱ्या आणि तरी सुद्धा मराठीची स्पंदनं जाणणाऱ्या मॅडम स्वतः सांगतात की पालकांनो, कृपा करून पोरांना मातृभाषेत शिकवा.
यानंतर विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. मुलांनी नृत्यनाट्याच्या माध्यमातून आपल्या कलांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SG Katkar यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक PS Birje यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.